आजच्या पत्रकार परिषदेचं महत्व काय सर?
आजच्या पत्रकार परिषदेचं महत्त्व, शिवसेना पक्षाची रावेर लोकसभेची जी कार्यकारिणी आहे ती जाहीर करताना मला आज आनंद होत आहे. हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे आणि धर्मवीर आनंद दिघे यांच्या आशीर्वादाने शिवसेना मुख्य नेते तसेच या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय श्री एकनाथजी साहेब शिंदे साहेब यांच्या आदेशाने श्रीकांतजी शिंदे साहेब व या खानदेशचे लाडके नेते, शिवसेना नेते नामदार गुलाबरावजी पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली व आमदार चंद्रकांत भाऊ पाटील यांच्या सहकार्याने शिवसेना सचिव सन्माननीय श्री भाऊसाहेब चौधरी यांनी या रावेर लोकसभेच्या कार्यकारिणीस मान्यता दिलेली आहे आणि ती जाहीर केलेली आहे. ती खालीलप्रमाणे असेल. जिल्हा संघटक श्री सुनील पाटील यांचं कार्यक्षेत्र असेल रावेर लोकसभा. जिल्हा समन्वयक श्री प्रवीण पंडित यांचं कार्यक्षेत्र असेल रावेर लोकसभा. यानंतर भुसावळ विधानसभा. भुसावळ विधानसभेच्या कार्यकारिणीमध्ये उपजिल्हा प्रमुख असतील श्री संजय फालक, उपजिल्हा संघटक असतील श्री निलेश सुरळकर, विधानसभा प्रमुख असतील श्री संतोष माळी, भुसावळचे तालुका प्रमुख श्री विकास पाटील तळवेल, शहर प्रमुख श्री पवन नाले. जामनेर विधानसभेची कार्यकारिणी असेल पुढील प्रमाणे. त्यामध्ये उपजिल्हा प्रमुख असतील श्री अतुल सोनवणे, तालुका प्रमुख जामनेर श्री भरत पवार, शहर प्रमुख जामनेर श्री नरेंद्र धुमाळ, शहर संघटक जामनेर श्री सुरेश चव्हाण. मुक्ताईनगर विधानसभेची कार्यकारिणी असेल पुढील प्रमाणे. उपजिल्हा प्रमुख श्री छोटूभाऊ भोई, उपजिल्हा संघटक श्री पंकज कोळी, उपजिल्हा समन्वयक अब्दुल आरिफ आझाद, विधानसभा प्रमुख प्राध्यापक श्री हितेश पाटील, तालुका प्रमुख मुक्ताईनगरचे असतील श्री नवनीत पाटील, शहर प्रमुख मुक्ताईनगर श्री गणेश टोंगे, शहर संघटक मुक्ताईनगर श्री वसंत भलभले, शहर प्रमुख बोदवड श्री प्रितेश उर्फ गोलू जैन, शहर प्रमुख सावदा श्री सूरज परदेशी, शहर संघटक बोदवड श्री राजेश नानवाणी. रावेर विधानसभा उपजिल्हा संघटक श्री नितीन सोनार यावल, विधानसभा प्रमुख श्री कुणाल बागरे रावेर, तालुका प्रमुख रावेर श्री यशवंत पाटील, तालुका प्रमुख यावल श्री पंकज बारी, शहर प्रमुख फैजपूर श्री विलास तडेले. वरील प्रमाणे कार्यकारिणी मी सन्माननीय सचिवांच्या आदेशाने जाहीर करत आहे. नवनियुक्त पदाधिकाऱ्यांचं या रावेर लोकसभेचे पक्षनिरीक्षक श्री विजयजी देशमुख, रावेर लोकसभेच्या महिला संपर्क प्रमुख संजना पाटील आणि मी विशेष अभिनंदन करतो आणि त्यांना पुढील वाटचालीसाठी, पुढील कार्यासाठी खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांनी संघटनेच्या ध्येय धोरणाप्रमाणे जनसेवेचा वसा घ्यावा, जनसेवा करावी आणि संघटनेचं कार्य करावं आणि त्यांच्या जे खालील पदाधिकारी असतील त्यांची नियुक्ती करावी. उर्वरित पदाधिकाऱ्यांची नियुक्ती येत्या 2 दिवसामध्ये संपूर्ण लोकसभेमध्ये अजून जाहीर करण्यात येईल. त्याचबरोबर युवा सेना असेल, महिला आघाडी असेल आणि इतर ज्या आघाड्या आहेत, अल्पसंख्याक आघाडी असेल, या सर्वांच्या नियुक्त्या येत्या आठवडाभरामध्ये पुनश्च जाहीर करण्यात येतील.
छत्रपती शिवाजी महाराजांचा. रक्त सळसळतंय अंगामधी, सवारी शिवबा चौकामधी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.